नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आजचा दिवस म्हणजे 7 जानेवारी मंगळवार, अत्यंत शुभ असा दिवस आहे. अत्यंत शुभ असे योगायोग जुळून आलेले आहे. त्यामुळे आपण आजच्या दिवसाची ही संधी सोडायची नाहीये. बघा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा आणि आजच्या दिवसाचा किंवा आजच्या दिवसाची तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे. तर बघा, 7 जानेवारी ते 13 जानेवारी या काळामध्ये शाकंभरी नवरात्र असते. बघा, ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी आहे त्यांच्या घरात शाकंभरी देवीचे हे 7 दिवसाचे नवरात्र साजरे केले जातात. त्यांच्याकडे घट बसवले जातात, अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. जसं आपण नवरात्रीमध्ये आपली शारदीय नवरात्र साजरी करत असतो, आपल्या कुलदेवीच्या सेवा करत असतो, त्याचप्रमाणे या शाकंभरी नवरात्रीमध्ये देखील घट बसविले जातात. ज्यांची कुलदेवी आहे त्यांच्याकडे देखील घट बसवले जातात आणि ज्यांची ही कुलदेवी नाही त्यांच्याकडे अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. कुलदेवीचे नामस्मरण, पूजा पाठ, त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती अशा विविध सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की योगायोगाने शाकंभरी नवरात्र ही आज मंगळवारपासून चालू झालेली आहे आणि आज दुर्गा अष्टमी देखील आहे. बघा, मंगळवार आहे, दुर्गा अष्टमी आहे आणि शाकंभरी नवरात्रीचा पहिला दिवस देखील आहे. त्यामुळे आपण आवर्जून, आपण जरी शाकंभरी नवरात्र साजरी करत नसलो तरी देखील आपण आपल्या कुलदेवीची सेवा या 7 दिवसांमध्ये करायची आहे. आता ज्यांना कामामुळे, कामाच्या व्यापामुळे, घरातल्या इतर कामांमुळे 7 दिवस रोज सेवा करणं शक्य नसेल त्यांनी किमान आजच्या मंगळवारी देखील, आजच्या मंगळवारी तरी या सेवा करायच्या आहे. बघा, तुम्ही मंगळवारी, येणाऱ्या शुक्रवारी, त्याचप्रमाणे पौष पौर्णिमेला 13 जानेवारीला पौष पौर्णिमा आहे, त्या दिवशी या अत्यंत प्रभावी अशा सेवा करायच्या आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये या सेवा नक्कीच करू शकतात. त्याचप्रमाणे काही उपाय आहेत, ते प्रभावी उपाय आपण ह्या नवरात्रीमध्ये नक्की करून घ्यायचे आहेत आणि ह्या दिवसांचा, ह्या योगाचा आपल्याला फायदा हा करून घ्यायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. चॅनेलला तुम्ही जर का अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवतेचं नाव लिहायला विसरू नका.
तर बघा, शाकंभरी पौर्णिमा ही 13 जानेवारीला आहे आणि शुक्रवार 10 जानेवारीला आहे. आज 7 तारखेला मंगळवार आहे. तर तुम्ही या 3 दिवशी देखील ह्या सेवा करायच्या आहे. सर्वात अगोदर आपण हे नवरात्र साजरं करत जरी नसला तरी देखील आपण आपल्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर पाण्याने, पंचामृताने तुम्ही अभिषेक घालायचा आहे. तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. ओम कुलदेवताय नम, ओम कुलदेवताय नम या मंत्राचं नामस्मरण करत तुम्ही पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही दररोज या 7 दिवसात पौर्णिमेपर्यंत तुम्ही तुमच्या घरात असलेल्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर तुम्ही अभिषेक घालायचा आहे आणि ओम कुलदेवताय नम या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. ज्यांना दिवसभर सेवा करणं शक्य नाही त्यांनी किमान ही अगदी छोटीशी 2 ते 3 मिनिटं लागणारी सेवा देवपूजा करताना तुम्ही करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नवार्णव मंत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. बघा, अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करणं हे अत्यंत प्रभावी अशी सेवा मानली जाते. तुम्ही ही सेवा सकाळी नक्कीच करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या टाकाला किंवा मूर्तीला तुम्ही देवघरामध्येच 2 नागलीची पानं ठेवा, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून किंवा नागलीच्या पानावर तुम्ही मूर्ती किंवा तुमचा टाक ठेवू शकतात किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर मूर्ती किंवा टाक ठेवायचा आहे. आता ही मूर्ती किंवा टाक आपल्याला 7 दिवस तसंच ठेवायचं नाही, तर रोज आपण नित्यनियमाने पूजा करतो तशी पूजा करायची आहे. रोज पंचामृत पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि रोज तुम्ही विड्याची पानं नवीन ठेवू शकतात किंवा तुम्ही रोज नवीन अक्षदा ठेवायच्या आहे. आधीच्या अक्षदा काढून घ्यायच्या, त्यात तुम्ही पक्ष्यांना खायला टाकू शकतात. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. दुसरं म्हणजे आज मंगळवार आहे. मंगळवार असल्यामुळे तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तुम्ही तांदळाने अभिषेक घालू शकतात. बघा, अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात अन्नपूर्णा परब्रह्मदेवी आहे. म्हणजेच आपल्या घरात आपण जे अन्नधान्य खातो, ज्या अन्नासाठी कष्ट करतो, त्या अन्नाचा आपल्याला कधीच तुटवडा पडू नये म्हणून आपण आजच्या दिवशी मंगळवारी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तांदळाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करायचा माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीला धूप दीप दाखवून तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर देखील तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात. कुंकू मिश्रित पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकतात आणि अन्नपूर्णा देवीला तुम्ही प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात तुम्ही नेहमी वास करा, घरात कधीच अन्नधान्याचा तुटवडा पडू देऊ नका. तर पहा, आपण वर्षातील 2 नवरात्र साजऱ्या करतो. एक म्हणजे चैत्र नवरात्र आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्र. या व्यतिरिक्त आणखीन 2 गुप्त नवरात्र असतात, त्यातील ही शाकंभरी नवरात्र आहे.
त्यामुळे आपल्याला जर का शाकंभरी नवरात्रीविषयी माहिती नसेल तर आपण आवर्जून या सेवा ह्या करायच्या आहे. मग ह्या सेवा तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला करा किंवा दररोज 7 दिवस केल्या तरी चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झाल्यास आपण या 7 दिवसात एक दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून करायचा आहे. तुम्ही 7 दिवसात एक पाठ करू शकतात किंवा तुम्ही 7 दिवसात 7 पाठ करू शकतात किंवा तुम्ही मंगळवारी तरी एक पाठ करू शकतात, तुम्ही शुक्रवारी एक पाठ करू शकतात, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एक पाठ हा आवर्जून करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार, सवडीनुसार तुम्ही ह्या सेवा करायच्या आहे. असं नाही की सांगितलं म्हणून तुम्ही ह्या सेवा केल्याच पाहिजे, ह्याच टायमाला करा, त्याच टायमाला करा, असं काही नाही. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, सवडीनुसार टाईम काढून तुम्ही ह्या सेवा करू शकतात. बघा, आपल्या कुलदेवीची सेवा करणं ही सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. कारण आपला संसार, आपलं घर, आपलं जे काही घरात चालत असतं हे सर्व आपल्या कुलदेवता आणि कुलदेवी यांच्या आशीर्वादानेच चालत असतं आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाशिवाय आपल्याला काही शक्य नसतं. त्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण ह्या सेवा करायच्या आहेत. आता दुर्गा सप्तशती पाठ ही सेवा झाली. त्यानंतर आपल्या घरात असलेली वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा सर्व निघून जाण्यासाठी घरात आपल्याला रोज एक वेळेला, बघा एक वेळेला तिन्ही सांजची वेळ जी असते त्या वेळेला आपल्याला आपल्या दरवाजामध्ये 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा प्रज्वलित करायच्या आहे. जी 6-6:30ची जी वेळ आहे त्या वेळेत तुम्ही तुमच्या देवीच्या सेवा करून घ्यायच्या आहेत. धूप दीप घरात लावून घ्यायचा आहे, तुळशीला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर एका मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्यावर 2 अखंड लवंगा टाका. ज्याला पुढे फूल असतं अशी अखंड लवंग घ्यायची आहे. त्यावर 2 भीमसेनी कापूर ठेवायचे आहेत आणि हे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. बघा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच चांगल्या गोष्टी घरात येत असतात, त्याचप्रमाणे आपल्याबरोबर वाईट गोष्टी देखील येत असतात आणि ह्या वाईट गोष्टी आपल्या घरात येऊ नये किंवा आल्या असतील तर त्यांची बाधा आपल्या घरात होऊ नये, त्यासाठी आपल्याला त्या बाधा घरातनं बाहेर निघून जाण्यासाठी आपल्याला रोज 2 कापराच्या वड्या आणि 2 अखंड लवंगा प्रज्वलित करायच्या आहे. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि कापूर हा बघा, कापरामुळे आपल्या घरातील सर्व बाधा, नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते. त्यामुळे आपण कमीत कमी 7 दिवस तरी आपल्या घरातील बाधा बाहेर काढण्यासाठी आणि आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला 2 कापराच्या वड्या, 2 लवंगा संध्याकाळी प्रज्वलित करायच्या आहेत. ज्यांची इच्छा असेल त्यांनी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला तुम्ही ह्या वस्तू मुख्य दरवाजात प्रज्वलित केल्या तरी चालेल आणि ह्या प्रज्वलित झालेल्या वस्तू जळाल्यानंतर आपल्याला निर्मल्यात म्हणजेच झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत.
किंवा तुम्ही ह्या 2 लवंगा हातात घ्यायच्या आहेत, तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे किंवा तुम्ही दरवाजात तुमच्या मुख्य उंबरठ्याच्या बाहेर बसायचं आहे आणि तुम्हाला मनात म्हणायचं आहे की माझ्या घरात जी काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ती निघून जाऊ दे, माझ्या घरात कोणत्याही प्रकारची इडापिडा येऊ देऊ नको, माझ्या घराला जर का कोणाची नजरबाधा नजरदोष झाले असतील तर ते निघून जाऊ दे. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला तुमच्या घरात ज्या गोष्टी असतील, ज्या बाधा असतील त्या तुम्हाला बोलायच्या आहेत आणि ह्या लवंगा त्या पंतीत टाकून 2 कापराच्या वड्या टाकून तुम्हाला त्या प्रज्वलित करायच्या आहे. भीमसेनी कापूर तुम्ही नसेल तर आणून ठेवा आणि भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील साधा कापूर घेतला तरी चालेल. तुम्ही पाच तुम्ही कापराच्या वड्या घ्या, 2 वड्या घ्या, चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 2 वड्या 5 वड्या घेऊन तुम्ही रोज 7 दिवस ह्या गोष्टी प्रज्वलित करायच्या आहे. बघा, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती देत आहे. बघा, 2-2 व्हिडिओ करण्यापेक्षा एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देत आहे. हा व्हिडिओ तुम्ही इतरांना देखील शेअर करा. ह्या व्हिडिओमध्ये ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर बघा, तुम्ही नवरात्र साजरी करत असाल, तुमच्याकडे जर का अखंड दिवा प्रज्वलित करत असाल, घट बसवत असाल तर ठीक आहे. आणि जर का तुमच्याकडे नवरात्र साजरी केली जात नसेल तर तुम्ही ह्या 7 दिवसात तुमच्या देवघरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. जसं आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीसाठी दिवा प्रज्वलित करतो त्याच पद्धतीने तुम्हाला हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जर का हा दिवा चुकून विझला तर मनात कुठलीही शंका न आणता पुन्हा तुम्ही तो दिवा प्रज्वलित करू शकतात. त्यामधलं तेल संपत आलं तर त्यात तेल तुम्हाला पुन्हा घालायचं आहे. वात जर का विझली तर वात तुम्ही नव्याने पुन्हाही बदलू शकतात. त्यानंतर बघा, आपल्या स्वामी समर्थाच्या केंद्रांमध्ये सेवा घेतली जाते. जर का तुमच्या घराजवळ स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तुम्ही त्या सेवेमध्ये सहभागी होऊ शकतात. याचप्रमाणे ज्याला दिवसभर काही सेवा करणं शक्य नाही, रोज 7 दिवस सेवा करणं शक्य नाही, त्यांनी किमान एक माळ आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं, जी कुलदेवता असेल तिचं नामस्मरण करू शकतात किंवा नवार्णव मंत्राचं तुम्ही 108 वेळा तुम्ही जप करू शकतात. त्यानंतर तुम्हाला ह्या 7 दिवसामध्ये मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी देवीला तुम्हाला ओटी भरायची आहे. मग तुम्ही तुमच्या घराजवळ असलेल्या देवीच्या मंदिरात जाऊन ओटी भरू शकतात. ओटी कशी भरायची आपल्या सर्वांना माहिती आहेच. तुम्ही साडी चोळीने ओटी भरू शकतात किंवा खणा नारळाने देखील ओटी भरू शकतात. अगदी तुम्ही एक ब्लाऊज पीस घ्या, एक नारळ घ्या, तुम्ही थोडेसे तांदूळ घ्या, त्यात 1 रुपयाचं नाणं, खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड ह्या वस्तू टाका, हळदी कुंकू टाका, एखादं फूल, एखादा गजरा टाका. परत तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही साज शृंगाराच्या वस्तू ठेवू शकतात. 11 रुपये दक्षिणा त्यामध्ये ठेवा आणि ही ओटी तुम्ही तुमच्या घरात असलेल्या देवीची भरू शकतात किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन देखील ही ओटी भरू शकतात. बघा, आपण आपला कुलाचार कुलधर्म हा पाळायचा असतो आणि वर्षात ज्या 4 नवरात्री येतात त्या नवरात्रीमध्ये आपण एका दिवसाला तरी देवीची ओटी भरायची आहे. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 7 दिवसात कधीही ओटी भरू शकतात किंवा तुम्ही आज अष्टमी असल्यामुळे आज आवर्जून देवीची ओटी भरायची आहे. यानंतर ज्यांच्या देवघरामध्ये तुम्ही कलश स्थापन केलेला नसेल त्यांनी आज अष्टमीच्या दिवशी कलशाची स्थापना करायची आहे. ज्यांच्याकडे अगोदरपासून कलश स्थापना केलेली असेल त्यांनी जर का नारळाला कोंब आलेला असेल किंवा नारळ ज्यांना बदलायचं असेल, नारळ खराब झालं असेल किंवा नारळ पूर्ण सुकलं असेल त्यांनी आज नारळ बदललं तरी चालणार आहे. जर का नारळाला कोंब आला असेल तर तुम्ही ते नारळ एखाद्या कुंडीमध्ये मातीमध्ये लावू शकतात किंवा एखाद्या मोकळ्या जागेवर किंवा एखाद्या मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही हे नारळ मातीमध्ये लावून द्यायचं आहे. बघा, त्याचं काही दिवसांनी झाडात रूपांतर होणार आहे. तर ह्या छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत या सेवा आपण आवर्जून करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घरात जर का श्रीयंत्र असेल तर तुम्ही आज आवर्जून अष्टमीला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. तुम्ही या 7 दिवसात आज मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा ही आवर्जून करायची आहे. तुम्ही रोज 7 दिवस जरी कुंकुमार्चन सेवा केली तरी चालेल. अगदी तुम्ही 11 वेळा तुमच्या देवीचं नामस्मरण करत किंवा कमलात्मक मंत्राचं नामस्मरण करत तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर देखील तुम्ही 11 वेळा कुंकवाने अभिषेक करत कुंकुमार्चन करू शकतात. अगदी 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण करत कुंकुमार्चन सेवा करायची आहे. या 7 दिवसात तुम्हाला होतील तेवढ्या सेवा तुम्ही अवश्य करायच्या आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आज मंगळवारी अष्टमीच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्हाला 7 दिवस रोज शक्य असेल तर तुम्ही रोज 7 दिवस न विसरता उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. छान लक्ष्मीची पावलं काढा, रांगोळी काढा, उंबरठ्याची हळदी कुंकू धूप दीप दाखवून पूजा करा. ज्यांना रोज करणं शक्य नाही, बघा आता कामामुळे सगळ्यांनाच रोज करणं शक्य होईल असं नाही, मग तुम्ही आज मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी या 3 दिवसात तुम्ही हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. छोटीशी रांगोळी काढा, अगदी मोठी रांगोळी काढली नाही तरी चालेल, छोटीशी रांगोळी काढा, हळदी कुंकू त्यावर टाका, धूप दीप ओवाळून उंबरठ्याची पूजा करा. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे रोज तुम्ही आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. तुम्ही रोज या पद्धतीने आंघोळ करा. बघा, यामुळे शरीराचं शुद्धीकरण होईल, तुमचे विचार पॉझिटिव्ह राहतील, सकारात्मक वातावरण तुमच्या अवतीभोवती राहण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्ही आज अष्टमीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. त्याचप्रमाणे तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी देखील 11 आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे. या व्यतिरिक्त जर का तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.